महाराष्ट्र शासनाची लाडकी बहीण योजना आयुष्यभर चालू ठेवायची असेल तर लक्ष द्या. महाराष्ट्र राज्य शासनानं चालू केलेली लाडकी बहीण योजनेचा जो निधी आहे तो निधी आरोग्य विभागापेक्षा जास्ती तिथं अलोकेट केलेला आहे. त्यामुळं ही योजना अजून किती वर्षे चालू राहील त्याबद्दल नक्कीच शंका आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी अशा योजनांना उपलब्ध करून देणं हे अर्थातच जिकिरीचं काम आहे, अत्यंत जोखमीचं काम आहे. जोपर्यंत अजित पवार अर्थमंत्री आहेत तोपर्यंत ही योजना चालू राहील. पण मित्रांनो, अजित पवार हे काही वर्षानुवर्ष, पुढचे 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष काय अर्थमंत्री राहणार नाहीये, कधी ना कधीतरी बदल घडणारच आहे. पण लाडकी बहीण योजना आपल्याला जर आयुष्यभर चालू ठेवायची असेल तर म्युच्युअल फंडच्या माध्यमातून आपल्याला ते शक्य आहे. गव्हर्नमेंटनं ते योजना नंतर चालू ठेवली काय किंवा बंद केली काय, त्याचा आपल्या येणाऱ्या 1,500 वरती काहीही परिणाम होणार नाहीये, तुम्ही जर प्रॉपरली नियोजन करून म्युच्युअल फंडचा जर आधार घेतला तर. सो या रिलेटेड तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर या नंबरवरती संपर्क करा आणि तुमच्या बाबतीत तरी ही योजना कायमस्वरूपी चालू राहील याची यामध्ये खात्री देता येईल.